श्री swamisamarth. यावर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार असणार आहेत. यावेळी 72 वर्षानंतर श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग तयार होत आहे. विशेष म्हणजे श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी होत आहे. सनातन हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात शंकर आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. मराठी पंचांगानुसार 5 ऑगस्टपासून श्रावणाची सुरुवात होत आहे. श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी असण्याचा दुर्मिळ योग 72 वर्षापूर्वी तयार झाला होता. 27 जुलै 1953 रोजी सोमवारी श्रावण महिना सुरू झाला होता. यावेळी श्रावणामध्ये 6 शुभ योगही तयार होत आहेत. यंदा श्रावण महिन्यात शुक्रादित्य योग, बुधादित्य योग, नवपंचम योग आणि गजकेसरी योग तयार होत आहेत. याशिवाय कुबेर योग आणि षष्ठ योगही तयार होत असल्याने या महिन्याचे महत्त्व अधिकच वाढले आहे. सर्वार्थसिद्धीसह श्रावणात 3 शुभयोगांची सुरुवात. श्रावणाचा पहिला दिवस सोमवार आहे. या दिवशी सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहे. या योगात श्रावणाला सुरुवात होणं अत्यंत शुभ मानलं जातं. सर्वार्थसिद्धी योगात श्रावणी सोमवारचा उपवास केल्याने शंकराचा विशेष आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आहे. सर्वार्थसिद्धी योगात रुद्राभिषेक आणि उपवास केल्यास व्यक्तीला अपेक्षित फळ मिळतं. पहिल्या सोमवारी प्रीती, आयुष्यमान आणि सर्वार्थसिद्धी योग या 3 मोठ्या योगांची सुरुवात होत आहे. हा प्रकार अत्यंत शुभ मानला जात आहे. या श्रावण महिन्यात कोणत्या भाग्यवान राशी आहेत त्यांच्यावर भोलेनाथांची कृपा राहणार आहे हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यामध्ये पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीसाठी श्रावण महिना खूप खास मानला जातो आणि या महिन्यात शिवशंकराची या राशीवर कृपा असते. असं म्हणतात की श्रावण महिन्यात या राशीच्या लोकांच्या आयुष्यातील संकटे दूर होऊ शकतात आणि त्यांना मोठी धनप्राप्ती होऊ शकते. या राशीच्या लोकांना श्रावण महिन्यात अनेक शुभ परिणाम मिळतील.
आणि तुमची सर्व कामे पूर्ण होताना दिसतील. परंतु तुम्ही विशेष ज्योतिषीय उपाय करून पाहिल्यास वर्षभर भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहील. उपाय: मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि चंद्राला भगवान शिवाने मस्तकावर धारण केलेले आहे. त्यामुळे कर्क राशी ही शिवाची एक प्रिय राशी मानली जाते. कर्क राशीच्या लोकांची भोलेनाथ नेहमी रक्षा करतात आणि संकटातून वाचवतात. या राशीचे लोक फार सहनशील असतात. त्यांच्या या स्वभावामुळे भगवान शिव यांना पसंत करतात. या राशीसाठी श्रावण महिन्यात खास उपाय सांगितला जातो. चांदीच्या पात्रातून कर्क राशीच्या जातकांनी शिवलिंगावर दूध अर्पण करायला हवे. त्यानंतर तिसरी रास आहे मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे. शनी भगवान शिवाला आराध्य मानतो. असे मानले जाते की शिवजींच्या कृपेमुळेच शनीला दंडाधिकाऱ्याचे पद मिळाले आहे. त्यामुळे भगवान महादेवाला मकर राशी फार प्रिय आहे. या राशीचे लोक फार कष्टाळू असतात आणि या कारणामुळे भगवान महादेव प्रत्येक कठीण प्रसंगात या राशीच्या लोकांची मदत करतात. या राशीचे लोक खूप भाग्यवान असतात. या राशीच्या लोकांचा स्वभाव शांत असतो. असं म्हणतात ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्यात या राशीच्या लोकांना धनलाभ होऊ शकतो. राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना थोडा अडचणींनीही भरलेला आहे. नोकरी आणि व्यवसायात अडचणी येऊ शकतात. या महिन्यात तुमचा खर्चसुद्धा वाढू शकतो. यासोबतच तुमच्या कुटुंबातील सदस्यांनाही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. उपाय: श्रावण महिन्यात हनुमान चालिसेचा पाठ करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. तसेच मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. त्यानंतर चौथी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक रास ही शिवशंकराची प्रिय रास मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीसाठी श्रावण महिना अत्यंत शुभ असतो. असं म्हणतात की श्रावण महिन्यात या राशीच्या लोकांच्या आयुष्यातील संकटे आणि अडचणी दूर होऊ शकतात. श्रावणाचा संपूर्ण काळ तुमच्यासाठी खूप शुभ आहे.
ज्योतिषशास्त्राचे उपाय आजमावले तर तुम्हाला तुमच्या भविष्यात अधिक शुभ परिणाम मिळतील. भोलेनाथांची कृपा वर्षभर तुमच्यावर राहील. उपाय: श्रावणामध्ये पाणी आणि काळे तीळ घालून भगवान शिवाचा जलाभिषेक करावा आणि दररोज शक्य नसल्यास सोमवारी शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. तसेच श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच पाचवी रास आहे कुंभ रास. शिवशंकराला प्रिय असणाऱ्या राशीच्या यादीमध्ये कुंभ रास सुद्धा आहे. असं म्हणतात या राशीवर शिवजींची विशेष कृपा असते. असं मानलं जातं ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना नेहमी शुभ असतो. श्रावण महिन्यात या लोकांच्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात आणि त्यांना मोठा धनलाभही होऊ शकतो. तसेच या महिन्यात तुम्हाला काही समस्यांना सामोरे देखील जावे लागू शकते. तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. काही खास ज्योतिषीय उपायांनी तुम्ही समस्यातून बाहेर पडू शकाल. उपाय: शंकराला पाण्यात मध मिसळून अर्पण करण्यासोबतच शिवचालिसाचा पाठ करण्याचा सल्ला दिला जातो. तसेच श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवे मूग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. आता आपण पाहूया श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांना जलाभिषेक का केला जातो. तर पुरातन कथेनुसार मार्कंडेय ऋषींनी दीर्घायुष्यासाठी श्रावण महिन्यात कठोर तपश्चर्या करून भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त केला. त्यामुळे अल्पायुषी मार्कंडेय अमर झाला. समुद्रमंथनही श्रावण महिन्यातच झाले होते. त्यावेळी शंकराने हलाहल विष प्यायल्याने त्यांना वेदना होऊ लागल्या. त्यानंतर त्यांनी जल अर्पण केल्याने शिवाची वेदना शांत झाली. तेव्हापासून भगवान शिवाला पाणी खूप प्रिय आहे. श्रावणात जलाभिषेक करणाऱ्यांचे सर्व त्रास भोलेनाथ दूर करतात. श्रावण महिन्यातच भगवान शिव पृथ्वीवर अवतरले आणि त्यांच्या सासरी गेले होते. तिथे जलाभिषेक करून त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रत्येक श्रावणात भगवान शिव त्यांच्या सासरच्या घरी येतात, भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करतात, अशी एक कथासुद्धा सांगितली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.